नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे dips facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
इमोजी पिवळ्या कलरचे का असतात? मानवाचा डोळा किती मेगापिक्सलचा असतो? बाईकला toll का भरावा लागत नाही? amazon नदीवर एकही पूल का नाही? असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
फॅक्ट नंबर एक.
इमोजी पिवळ्या कलरचे का असतात? पिवळा चेहरा हा हसता आणि फुललेला दिसतो, म्हणून इमोजी पिवळे कलरचे असतात. फक्त हेच नाही, पिवळा कलर हा खुशीचे प्रतीक आहे आणि जेव्हा आपण आपल्या भावना चेहऱ्यावर व्यक्त करू शकत नाही तेव्हा आपण फास्ट, सोप्या आणि चांगल्या प्रकारे भावना व्यक्त करण्यासाठी साधा आणि सोपा उपाय म्हणजे इमोजी. आणि एकही शब्द न वापरता सुद्धा आपण आपल्या भावना व्यक्त करू शकतो.
फॅक्ट नंबर दोन.
मानवाचा डोळा किती मेगापिक्सलचा असतो? आपले डोळा एका वेळेत पाचशे शहात्तर मेगापिक्सल एवढा क्षेत्र पाहू शकतात, परंतु आपला मेंदू याला एका वेळेस प्रोसेस करू शकत नाही. आपला मेंदू फक्त थोड्याशा हिस्साला डेफिनेशनमध्ये प्रोसेस करू शकतो. आणि आपण आपल्या डोळ्याचा कोणता हिस्सा दान करू शकतो हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
फॅक्ट नंबर तीन.
टॉयलेट सीटवर जास्त वेळ का बसू नये? जास्त वेळ टॉयलेट सीटवर बसल्यामुळे मलमूत्राचा त्याग करण्यासाठी त्रास होऊ शकतो. सीटवर बसण्याच्या पद्धतीमुळे ढुंगणाच्या जवळपास भागांच्या रक्तवाहिन्यावर दाब पडतो. संडासमध्ये मोबाईल किंवा न्यूजपेपर घेऊन जाऊ नये. जेवढा वेळ जरुरी आहे तेवढाच वेळ संडासमध्ये द्यावा.
फॅक्ट नंबर चार.
amazon नदीवर एकही पूल का नाही? amazon नदीवर पावसाळ्यात खूप पाणी भरते, त्यामुळे कोणता किनार राहील आणि कोणता किनार राहणार नाही याचा अंदाज मिळत नाही. त्यामुळे पूल कुठे बांधायचा हे लक्षात येत नाही, कारण amazon नदीच्या जवळ कोणतेही मोठे शहर नाही. नदी ही amazon जंगलातून वाहत जाते आणि वाहत जाता जाता आपला मार्गही बदलत असते.
फॅक्ट नंबर पाच.
बाईकला toll का भरावा लागत नाही? तुम्ही निरीक्षण केले असेलच की मोठी वाहने जशी की कार, ट्रक, बस यांच्या वेगवेगळ्या आकारामुळे त्यांना वेगवेगळे टॅक्स चार्ज केले जातात, परंतु दोन चाकी वाहने लहान असल्यामुळे त्यांना toll मुक्त केले आहे. देशात लांब जायचे असेल तर आपण नेहमी कार, बस, ट्रक यांचाच वापर करतो, परंतु दोन चाकी वाहन आपण जास्त लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी वापरत नाही. या कारणामुळे दोन चाकी वाहनांना toll भरावा लागत नाही.